माऊली रामकृष्ण हरी. आज आपण जात आहोत श्री क्षेत्र चाकरवाडी. विसाव्या शतकातील महान संत माऊली महाराज यांचं वास्तव्य चाकरवाडी या ठिकाणी आहेत. महाराजांचं भव्य मंदिर आहे आणि इथे समाधी स्थळ आहे. हे चाकरवाडी हे ठिकाण महाराष्ट्रामधील बीड जिल्ह्यात आहे आणि बीड पासून तीस किलोमीटर अंतरावर येळंब घाटालगत हे चाकरवाडी तीर्थक्षेत्र आहे. आपण या चाकरवाडी तीर्थक्षेत्रामध्ये आलेले आहोत. अतिशय सुंदर आणि रम्य असा परिसर आहे. माऊली महाराज म्हणजे हे महान संत. श्री राम भक्त हनुमान आणि भगवान भोलेनाथाची उपासना करून त्यांनी वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेतली आणि आपल्या प्रासादिक वाणीने वारकरी कीर्तन करून अनेकांचा उद्धार केला. माऊली महाराज म्हणजे एक दैवी अधिष्ठान, ज्यांना वाचासिद्धी प्राप्त होती. माऊली महाराजांचा हात ज्याच्या पाठीवर फिरला त्या दिनाचा उद्धार झाला समजा, अशी प्रचिती अनेक भक्तांना आली. असे माऊली महाराज चाकरवाडी या ठिकाणी आपण आलोत. आपण बघता ते माऊली महाराजांच्या मंदिराचे मुख्यद्वार आहे, प्रवेशद्वार आहे. आपण आता मंदिरामध्ये प्रवेश केला. हा महाराजांच्या मंदिरातील सभामंडप आहे आणि या ठिकाणी महाराजांची मूर्ती आहे. या ठिकाणी अनेक भक्तांची गर्दी असते. आता आपण महाराजांच्या समाधी स्थळाकडे जाऊया. ह्या ठिकाणी महाराजांचे समाधीस्थळ आहे. माऊली महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊया. ही माऊली महाराजांची समाधी आहे आणि आता आपण माऊली महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर आलो. या ठिकाणी सुंदर निसर्गरम्य रमणीय अशी एक वाटिका आहे.
सुंदर झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत. आणि हे जे मंदिर बघत आहात हे आईसाहेबांच्या समाधीचं स्थळ. आपण आईसाहेबांच्या समाधी मंदिराकडे जाऊया. अतिशय निसर्गरम्य असा परिसर आहे. आपण आता प्रवेश करत आहोत आईसाहेबांच्या समाधी स्थळाजवळ. ही आईसाहेबांची समाधी आहे. अनेक भाविक या ठिकाणी दर्शनाकरता येत असतात. माझं सुद्धा माऊली महाराज आणि आईसाहेबांच्या दर्शनाचा महान योग असा आला. मंदिराच्या बाहेर सुंदर या परिसरामध्ये हे नवीन बांधकाम आहे, आपण बघता आहात. अतिशय सुंदर अशी वनश्री आहे. सुंदर असे प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी हत्तीची फार मोठी प्रतिमा आहे. आता आपण हा परिसर बघता किती सुंदर आहे, रमणीय आहे. या ठिकाणी अमावस्या आणि पौर्णिमेला लोक येत असतात. आपण माऊली महाराजांच्या जे गुरु आहेत, महाराजांचे गुरु बाळनाथ महाराज यांच्या समाधीस्थळी आलेले आहोत. या ठिकाणी महाराजांच्या मूळ स्थळी माझा फेटा बांधून इथे सत्कार केला, हे माझं परमभाग्य. माऊली याच ठिकाणी या जागेवर पूजा करायचे. हे महादेव महाराज हरिभक्तपरायण महादेव महाराज हे आज या संपूर्ण मंदिराचा कारभार पाहतात.
महाराजांचा सुद्धा मला आशीर्वाद मिळाला. अमावस्येला अशा प्रकारे फार मोठी यात्रा भरते आणि या ठिकाणी चाकरवाडी या क्षेत्रावर खूप अन्नदान होते. आपण बघत आहात किती शिस्तीमध्ये या ठिकाणी प्रसाद घेत आहेत. आपणाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला प्रतिक्रिया द्या आणि हो, आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. मी गजानन महाराज हिरुळकर आपणा सर्वांना विनंती करतो की एकदा या क्षेत्राला जरूर या. रामकृष्ण हरी.